मनमाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी मनमाड नगर परिषदेथे प्रशासक तथा मुख्याधिकारी पदी जून दोन हजार तेवीस मध्ये पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी मनमाड शहरामध्ये विविध कामे केली. त्यांच्या संपूर्ण कामाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेंद्र धिंगाण यांनी. त्याचबरोबर नागरिकांचंही मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्याबाबत समाधानकारक मत पाहायला मिळालं. नगर परिषदेचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांद्वारे शहराला समाधानकारक योजना प्राप्त करून घेऊन त्या पूर्णत्वास नेले. नागरिकांनीही त्यांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले. लवकरच शहराचा कायापालट होणार असून मनमाड शहराला मुख्य पाणी प्रश्न पूर्णत्वास नेण्यास चांगली भूमिका त्यांनी बजावली. मनमाड शहरामध्ये महापुरुषांचे पूर्णाकृती पुतळे सुशोभीकरण, रस्ते, भूमिगत गटारी, पूल, सौर ऊर्जेवरील पथदीप, नगर परिषदेसाठी नवीन इमारत, क्रीडांगण, जलतरण तलाव, नगर परिषदेच्या शाळांच्या इमारती तसेच शहरासाठी महत्त्वाचे म्हणजे एम I D C मंजूर करून घेण्यात आमदार महोदयांचा विश्वास संपादन करून जनतेच्या हिताच्या योजना पूर्णत्वास नेण्यास त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नागरिकांना नगर परिषदेमार्फत असलेल्या स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा आदी अत्यावश्यक सेवा सुरळीतपणे देता येतील याबाबत कटाक्षाने लक्ष घालून पाणीपुरवठा सुरळीत करण्यास प्रयत्न केलाय. तसेच घनकचरा व्यवस्थापनाबाबत योग्य ते नियोजन, शहर स्वच्छतेसाठी कार्यवाही सुरू केली. शहरातील विविध सेवाभावी संस्थेच्या आग्रही मागणीवरून गणेश तलाव येथील अग्निशमन केंद्राजवळ कायमस्वरूपी निर्माल्य संकलन केंद्र सुरू केलंय. त्याचबरोबर पर्यावरण संतुलनासाठी शासन आदेशानुसार प्लास्टिक बंदीबाबत कठोर भूमिका घेऊन वेळोवेळी प्लास्टिक विक्री केंद्रावर धडक कार्यवाही करून प्लास्टिक साहित्य जप्तीसह दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. त्याचबरोबर नागरिकांना प्लास्टिकचा वापर न करण्याचं देखील आवाहन करण्यात आलं. मनमाड शहरासाठी दैनंदिन स्वच्छता यंत्रणा प्रक्रिया पूर्ण होऊन कार्यादेश देखील त्यांच्या कार्यकाळात देण्यात येऊन प्रत्यक्ष कामाची सुरुवातही करण्यात आली. कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी यांच्या कामाचा वेळोवेळी त्यांनी आढावा घेऊन दैनंदिन कामामध्ये सुलभता येण्यासाठी मार्गदर्शन करत असल्याने स्वच्छतेचा चांगल्या प्रकारे सेवा उपलब्ध करून दिले. पुढील काळात शहरातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने चांगल्या प्रतीच्या सेवा मिळतील अशी अपेक्षा त्यांनी नागरिकांसाठी व्यक्त केली आहे.
कामाबद्दल आम्ही मनमाडकर आभारी आहोत.
नमस्कार. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी साहेबांनी पावसाळ्याअंतर्गत स्वच्छता दिल्या काय अभियान राबवल्याबद्दल त्यांचे आभार. नमस्कार.
नमस्कार, मी मनमाडकर अनिल व्यवहारे बोलतोय तुफान चौकातून. मनमाड शहर साफसफाईच्या बाबतीत थोडं पुढं चाललेलं आहे.
शेषराव चौधरी की साहेब सी ओ यांचे खूप खूप धन्यवाद साफसफाई चांगल्या झाल्याबद्दल. नाली, गटारी, स्ट्रीट लाईट, रोड रस्ते साफसफाई चांगली होऊ राहिली, हे बघून आम्हाला खूप आनंद भेटतोय. धन्यवाद साहेब.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.